गर्भवतींचे काही प्रश्न घेते जे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये विचारलेले आहेत. त्यातला पहिला प्रश्न आहे की गर्भवतींनी झोपलं तर चालेल का? हो, गर्भवतींनी झोपलं तर चालेल, बाळाला आणि तुम्हाला काहीही इजा होणार नाही. ग्रहण ही एक शास्त्रीय घटना आहे. कितव्या महिन्यापासून ग्रहण पाळावे? आता ग्रहण पाळावं की नाही पाळावं ही सुद्धा एक वैयक्तिक गोष्ट आहे. आता माझं मला ओपिनियन विचाराल तर मी तुम्हाला म्हणेन की अतिशय स्ट्रिक्टली पाळण्याची गरज नाही. का ते सांगते, कारण तुम्ही जर पाणी प्यायला नाहीत, उठला नाहीत, लघवीला गेला नाहीत किंवा टॉयलेट रोखून धरली तर तुमच्या बाळाला त्रास होणार आहे, मूत्राशयावर दाब येणार आहे, डिहायड्रेशन होऊ शकतं, बाळाला नीट अन्न पुरवठा होणार नाही. या अशा गोष्टी न केलेल्या बऱ्या. त्यापेक्षा ग्रहण काळात जे पाठपठन, जप, हनुमान चालिसा, ज्या काही तुमच्या मान्यता असतील, गणपती स्तोत्र, अथर्व शीर्ष, देवीचे स्तोत्र, जी तुमची मान्यता असेल त्या पद्धतीचे जप, मंत्र अनुष्ठान केले तर याचं फळ जास्त मिळतं असं आध्यात्मिक आणि धार्मिकदृष्ट्या देखील सांगितलं जातं. म्हणूनच मनोभावे तुमच्या ईश्वराची साधना तुम्ही ग्रहण काळात करण्याची ही एक उत्तम संधी तुमच्याकडे आहे. आणि असं जर तुम्ही पाळलं ना, अगदी स्ट्रिक्ट नाही, म्हणजे तुम्ही काही गोष्टी करू शकता, जप करू शकता, या गोष्टी म्हणू शकता आणि तुम्हाला लघवीला उठावं वाटलं किंवा काही भूक लागली तर तुम्ही खाऊ पिऊ शकता, परंतु अशा पद्धतीने मिश्र तुम्ही पाळलं म्हणजे देवाधी कार्य केली आणि या गोष्टीसुद्धा थोड्याशा शिथिल ठेवल्या तर मोठ्यांचं, घरातल्या मोठ्यांचं ऐकल्याचं तुम्हाला समाधान मिळेल. आणि जो काही पगडा असतो ना की ग्रहणामुळे असं होईल तसं होईल, ते सुद्धा तुम्ही धार्मिक कार्य केल्यामुळे ती मनातली शंका, म्हणजे काय, प्रेग्नन्सीमध्ये आपण लगेच टेन्शनमध्ये येतो, कारण बाळ ही एक सेन्सिटिव्ह गोष्ट असते आणि त्यावर काही विपरीत परिणाम होईल असं आपल्याला वाटतं. आणि घरीसुद्धा आपल्याला सांगितलं जातं ग्रहण पाळलं पाहिजे, नाही तर असं होतं, बाळाचा ओठ फाटतो वगैरे वगैरे, बऱ्याच गोष्टी सांगितल्या जातात ज्याला सायंटिफिक बॅकअप नाही आहे. पण तरीसुद्धा त्याचा मनावर पगडा असतोच ना, तो मानसिक ताण कमी करण्यासाठी थोड्याशा धार्मिक गोष्टी आपण करू शकतो. परत एकदा तोच प्रश्न, कोणत्या महिन्यापासून पाळावे? पूर्णपणे हा तुमचा कॉल आहे. आता मी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. पुढचा प्रश्न आहे, पाच पंधराला चालू होणार आहे आमच्यासाठी गर्भवतींसाठी, तर संपणार कधी? मोक्षकाळ म्हणजे ग्रहणाची वेळ, ग्रहणाची समाप्ती जी एक वाजून सत्तावीस मिनिटाला आहे मध्यरात्री, त्यावेळेला हे ग्रहण संपणार आहे आणि त्यावेळेला सूतक वेळ देखील संपणार आहे. ग्रहणामध्ये ट्रॅव्हलिंग केलं तर चालेल का? तर हो, ग्रहणात ट्रॅव्हलिंग केलं तर चालतं. पहिले तीन महिने असतील तर थोडी काळजी घ्या आणि तुम्हाला कुठली बेडरेस्ट सांगितलं नसेल, डॉक्टरांनी तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन्स दिले नसतील तर नक्कीच चालेल.